नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी स्वीट कॉर्न. हे खायला खूप छान आणि अगदी झटपट बनवून तयार होतात. तुम्ही हे स्नॅक्स घरच्या घरी अगदी हॉटेलमध्ये मिळतात तसे कुरकुरीत कॉर्न बनवून खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. क्रिस्पी कॉर्न बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी हे एक स्वीट कॉर्नचे दाणे काढून घेतले आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला हे दाणे उकडून घ्यायचे आहेत. मी इथे एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे. ते पाणी उकळले की त्यामध्ये आपण एक चमचा मीठ घातले आहे. आता यामध्ये आपण मक्याचे दाणे घालणार आहोत. याला आपण पाच मिनिटे उकळून घ्यायचे आहे. आता यातील सर्व दाणे काढून पाणी निथळून घ्यायचे आहे. पाणी निथळून आता हे सर्व दाणे थोडे थंड होऊ द्यायचे आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. चिमूटभर काळी मिरीची पावडर घालायची आहे. यामध्ये आता दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचे आहे आणि हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे कॉर्नफ्लॉवर दाण्यांना छानपैकी चिकटले आहे. आता हे आपण एका झाऱ्यामध्ये घालून थोडे चाळून घेऊयात, जेणेकरून एक्स्ट्राचे जे कॉर्नफ्लॉवर असेल ते खाली पडेल. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तेल तापले की त्यात आपण हे कॉर्न तळून घेणार आहोत. हे मक्याचे दाणे फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो हे मीडियम टू हाय हीटवर तळून घ्यायचे आहे. हे दाणे सतत हलवत तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते एकमेकाला चिकटणार नाहीत आणि सर्व एकसारखे तळले देखील जातील. याला आता हलका असा सोनेरी रंग आला आहे. हे आपण आता एखाद्या झाऱ्यामध्ये काढून घेऊया, जेणेकरून याच्यामधील एक्स्ट्राचे तेल निथळून जाईल.
आता मी इथे तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा हलकासा सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी आला लसूण पेस्ट देखील घालायची आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी सिमला मिरची बारीक चिरून घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कांदा पात देखील ऍड करू शकता. हे सर्व हाय हीट वर परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडीशी काळी मिरी पावडर घालायची आहे. पाव चमचा चाट मसाला देखील घालायचा आहे. चवीनुसार मीठ घातले आहे. आता हे छान असे परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये शेजवान सॉस घालायचा आहे. एक चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे आणि एक चमचा टोमॅटो केचप देखील घालायचा आहे. आता हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये आपण तळून घेतलेले कॉर्न घालायचे आहे आणि हे सर्व एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तयार आहेत एकदम मस्त हॉटेल स्टाईल कुरकुरीत असे क्रिस्पी कॉर्न. चला तर मग सर्व करूया. रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.